असल्यामुळे कोणी घाबरू नये. धन्यवाद.
कोई भी होशियारी नहीं करेगा.
नमस्ते, पुन्हा लक्षात घ्या, पोलीस आणि मिलिटरी मॅन यांची प्रॅक्टिस चालू असल्यामुळे कोणी
चलो दौड़ के.
नीचे बैठो, नीचे बैठो, इधर अंदर हिलने का नहीं.
नमस्ते, कस्टमर सर्व्हिस आहे. पुन्हा लक्षात घ्या, पोलीस आणि मिलिटरी मॅन यांची प्रॅक्टिस चालू. नमस्ते, कस्टमर सर्व्हिस सूचना, पोलीस आणि मिलिटरी मॅन यांची प्रॅक्टिस चालू असल्यामुळे कोणी मिलिटरी मॅन यांची प्रॅक्टिस चालू असल्यामुळे कोणीही घाबरू नये. पुन्हा लक्षात घ्या, नये. धन्यवाद.
सर्वांना आज रोजी 24/1/2024 रोजी नंदुरबार पोलीस दलातर्फे जिल्हा स्तरावर एक दहशतवादी विरोधी पथकाची मॉकड्रिल घेण्यात आली होती. यात नंदुरबार बिझनेस सेंटर येथील रिलायन्स मॉल यामध्ये 3 ते 4 दहशतवादी त्यांचा प्रवेश झालेला आहे अशी माहिती मिळाल्यावरून ते कंट्रोल रूमला त्याची माहिती मिळाली होती आणि त्यानंतर त्यावर लगेच पोलीस ठाणे नंदुरबार शहर, त्याचबरोबर BDDS पथक, श्वान पथक, त्याचबरोबर सर्व वरिष्ठ अधिकारी या घटनास्थळावर पोहोचले आणि तात्काळ त्यामध्ये जे आमच्या स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर असतो त्या अनुषंगाने दहशतवादी विरोधी पथकाची जे काही दहशतवादी होते त्यांना व त्याच्यासोबत त्याच्या शस्त्रे व दारुगोळा हे सर्व ताब्यात घेऊन पूर्ण मॉकड्रिल संपवण्यात आली होती. यामध्ये जसं माहिती मिळाली त्यानंतर सर्व परिसर जे काही जनतेचा परिसर होता रिलायन्सचा मॉल, त्यामधून सर्व जनतेला बाहेर करून त्यानंतर कारवाई करण्यात आली होती. अशा पद्धतीच्या दहशतवादी विरोध पथकाची मॉक ड्रिल पोलीस दलातर्फे करताना आम्ही स्वतः, त्याचबरोबर अपर पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे, त्याचबरोबर उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन व पोलीस निरीक्षक राहुल पवार, त्याचबरोबर विशेष शाखाचे पोलीस निरीक्षक श्री वसावे व स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस निरीक्षक श्री खेडकर व सर्व स्टाफ हे हजर होता. यामध्ये पोलीस विभाग व्यतिरिक्त सर्व इतर विभागाचाही सहयोग खूप महत्त्वपूर्ण असतो. त्या अनुषंगाने महसूल विभागाचे SDM साहेब पण इथे हजर आहे. त्याचबरोबर फायर ब्रिगेड व इतर ॲम्ब्युलन्स ची जी काही फॅसिलिटी आहे ती पण घेण्यात आलेली आहे. हा मॉक ड्रिल नेहमीच्या पोलीस विभागाचा एक भाग असतो. पोलीस विभागाची तयारी कशा पद्धतीने आहे आणि वेळोवेळी त्याची एक रिहर्सल झाली पाहिजे या अनुषंगाने ही मॉक ड्रिल घेण्यात आलेली होती. <clears throat> तर कृपया करून जे काही लोक इथे उपस्थित होते त्यांनी ही फोटो किंवा व्हिडिओ कुठेही व्हायरल करू नये आणि त्याच्यामुळे एखादी अफवा पसरण्याची पूर्ण शक्यता असते. तर सर्वांना हिताला आवाहन आहे की त्यांनी तत्काळ डायल 112 112वर फोन करून त्याबद्दल पोलिसांना कल्पना द्यावी. सर्वांनी जे काही सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचे आभार.